संपूर्ण देशभरात श्रावण महिन्याला सुरुवात झालेली असून श्रावण महिना हा हिंदू धर्मात पवित्र मानला जातो. या महिन्यात मोठ्या प्रमाणात शिवभक्तांकडून कावड यात्रेचे आयोजन केले जाते. असेच आयोजन गेल्या सहा वर्षांपासून सुंदरकांड भजन मंडळ तथा मित्र परिवार यांच्यातर्फे गडचिरोलीत करण्यात येते. यावर्षी देखील हे आयोजन पाच ऑगस्टला मंगळवारी दुपारी दोन वाजता स्थानिक दुर्गामाता मंदिर येथून करण्यात आले आहे. नदी संगमाचे पवित्र जलाची खांद्यावर कावड घेऊन गडचिरोली ते मार्कंडा पायदळ कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या कावड यात्रेत मोठ्या संख्येने शिवभक्त आपली हजेरी लावत असतात. विविध प्रकारच्या झाक्या, शिवभजनासह या कावड यात्रेचे आयोजन केले जाते. विदर्भाची काशी मानल्या जाणाऱ्या मार्कंडा देवस्थान येथे आपल्या खांद्यावर पवित्र नदीचे पाणी घेऊन शिवभक्त मार्कंडेश्वरचे जलाभिषेक, रुद्रपूजा करतात. नवसाला पावणारी कावड यात्रा गेल्या सहा वर्षांपासून सुंदरकांड भजन मंडळतर्फे या कावड यात्रेचे आयोजन केले जाते. प्राप्त माहितीनुसार काही लोक आपला नवस ठेवून या कावड यात्रेत सामील होतात. संपूर्ण भावभक्तीने गडचिरोली ते मार्कंडा यात्रा पायदळ प्रवास करत मार्कंडेश्वरचे जल अभिषेक करतात. काही दिवसातच त्यांनी मागितलेला नवस पूर्ण होतो, अशी अनेक उदाहरणं कावड यात्रेत सहभागी होणाऱ्या भाविक भक्तांकडून सांगितली जात आहेत. त्यामुळे आता नवसाला पावणारी कावड यात्रा अशी या कावड यात्रेची ख्याती विदर्भात निर्माण झाली आहे.